कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया, तारनहार मेरे तुम ही केवैया, तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. लीला अपरंपार तेरी, तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नैया तू ही पार लगावे. भक्तों का सहारा तू बांसुरी वाला, मथुरा के बसैया ओ नंद के लाला, तेरी भक्ति में नाचे सब ताता थैया. श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज.
जा पुढे या, या इकडे या, या या पुढे.
कृष्ण महाराज की जय. मी आपल्याला विनंती करतो. तसेच आमच्या महिला अध्यक्षिका लतिका मॅडम यांना देखील विनंती करतो की आपण पण आपल्या शुभ हस्ते प्रकाशन सोहळा करावा.
हा, रेकॉर्डिंग चालू आहे.
आपल्याकडे चांगल्या जोडल्या गेले आणि याच्यापेक्षा कशा महिला जोडल्या जातील आपल्या समाजासाठी असा आपण प्रयत्न करावा. महिला अध्यक्ष सचिव आहेत, त्यांनी देखील जरी मी विनंती करतो आपल्या महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचे उपाध्यक्ष राजीव गायकर साहेबांना विनंती करतो आपण 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं. प्रत्येकाला विनंती करतो की जी संधी दिली जाईल ती 2 मिनिटं मनोगत व्यक्त करा, कारण प्रत्येकाला जरा जायचं आहे.
नमस्कार सर्वांना, जय श्रीकृष्ण. बंधूंनो, तळा तालुका एक यादव सहाय्यक समिती ट्रस्टच्या मार्फत तळा तालुक्यामध्ये गवळी समाजाला एकत्र आणण्याचं काम करत होती आणि त्या संकल्पेमधून आमचे आनंद धुमाल आज बरीच वर्षे ट्रस्टीवर खिलुवाचे आणि बरंच काही ट्रस्टी समाजासाठी आता त्यांनी सांगितलं की ट्रस्टीची जी परिस्थिती होती की ते ज्या ज्यावेळी मिटिंग होतात आपण समाज एकत्र करायला बघतो, त्या त्यावेळी किती जरी तुम्ही प्रचार केला तरी 4 ते 5 माणसं जमायची, पण त्याच्यातूनच आता काहीतरी आपल्याला वेगळं करायचं आहे. त्या ह्याच्यातून जेव्हा तळा तालुक्याचं काहीतरी उन्नती व्हायला पाहिजे, काहीतरी विकास व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण आता पुढे आलो. पुढे येऊन कुठेतरी तळा तालुक्यामध्ये आपल्याला एक काहीतरी आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे, त्यासाठी आज सर्वांनी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. तसंच पुढील आपल्याला तळा तालुक्यामध्ये इमारत म्हणून आपल्याला हक्काची इमारत आपल्या गवली भवन म्हणून व्हायला पाहिजे, या दृष्टीने सर्वांनी चांगलं काम करा अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय श्री कृष्ण. मी सर्व मान्यवरांचं मी हार्दिक अभिनंदन करते आणि खास करून आपल्याकडे गवळीच्या मालकी आमचे आता कसे ते माझे भाचेच लागत आहे, त्यांना सगळ्यांच्या मानाचं सन्मानाचं त्यांना माहीत आहेत म्हणून मी बोलते. आणि खरोखर तुमचा खूप मी आभार मानते आमच्या महिला मंडळातर्फे आणि आमच्या ह्या तळा तालुका गवळी समाजाकडून. तुम्ही आलात, तुमच्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तुमच्या वाटचालीसाठी सुद्धा मी तुम्हाला शुभेच्छा. आणि असंच मी महिलांना एक विनंती करते की प्रत्येक वेळी जसं आपला कार्यक्रम ठेवू तशी तुमची उपस्थिती दाखवत जावा, आपली ताकद दाखवत जावा आणि आपल्या समाजाला की आपण महिला काय स्त्री आहोत बस. आणि सगळ्यांचा मान सन्मान राखून दोन शब्द मी पूर्ण करते, कारण काही लोक आता कार्यक्रमाला जाणार आहे. मी जास्त वेळ न घेता इथे जय हिंद.
महिलांपैकी जर कोणाला बोलायचं असेल इच्छुक तर आपण बोलू शकतो.
सर्वप्रथम श्री श्रीकृष्णाला वंदन करतो. आज तळा तालुका गवळी संघटना यांच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशन सोहळा याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले अध्यक्ष साहेब खेळोदा वाजे, मुंबईकर अध्यक्ष श्री आनंद धुमाळ आणि खास करून आज आपले महाडिक साहेब वकील आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि बहुसंख्येने आज माझ्या सगळ्या महिला वर्ग खरोखर मला एक आज चांगलं वाटतंय. आज म्हणजे आम्ही 2-3 वर्षापूर्वी पण, गेल्या वर्षी पण, 2-3 याच्यापूर्वी आपण कॅलेंडर प्रकाशन आपण करत होतो, पण नगेंद्र म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्या एवढीच तिथे 4-5 जण उपस्थित असायचे आणि त्यातूनच आपण हा कार्यक्रम प्रकाशन सोहळा करत होतो. पण आज महिला मंडळ चांगल्या बहुसंख्येने उपस्थित आहेत, त्याबद्दल मी पहिला आपल्याला आभार मानतो. आणि अशाच तुम्ही आपल्या समाजकार्यासाठी वेळोवेळी म्हणजे येत राहा. आज ज्या ज्यांनी आज आपल्या दिनदर्शिकेसाठी जाहिरात रूपाने ज्यांनी मदत केली त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि ज्यांनी आज आमचे सचिव सुनील रिकामे यांनी सुद्धा खूप मेहनत केली. म्हणजे हा एखादा आपण कार्यक्रम राबवायचा कॅलेंडर जे एखादी म्हणजे त्याचे छपाई करायची म्हणजे काय खाऊ नाहीये. आज त्यांनी गेल्या 2 महिन्यापासून जी मेहनत केली त्याचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आज या ठिकाणी आपण आज प्रकाशन सोहळा झाला म्हणजे आपला विषय इथेच थांबला नाहीये. हा आपला काम म्हणजे प्रकाशन सोहळा झाला म्हणजे आपण इथेच थांबून जमणार नाही. आज आपला ह्या मागचा उद्दिष्ट काय आणि आपल्याला काय साध्य करायचं आहे. आज तळा तालुका गवळी समाज ही संघटना आज आपल्या पूर्ण तळा तालुक्यामध्ये जेवढे गवळी बांधव आहेत, आज जेवढे काय आपल्या 18 गाव आहेत, प्रत्येक गावामध्ये घरोघरी ही आज आपली गवळी समाज जी तळा तालुका संघटना आहे ती पोहोचली पाहिजे. आपला उद्दिष्ट काय, आपल्याला साध्य काय करायचं आहे हे प्रत्येकाला आपण त्याच्याबद्दल माहिती दिली पाहिजे. आज आपला उद्दिष्ट काय, आज खेळूदादा वाजे आहेत, बरेचसे आपले आज वाजे साहेब आहेत आपल्या वाटतं राजकारणामध्ये, आज बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, माझ्यासारखा आहे, आज राष्ट्रवादीमध्ये काय थोडाफार छोटा मोठा काम करत असतो, आज शिवसेना शिंदे गटाचे असतील, उबाठाचे असतील, आज आपले सर्व ज्ञाती बांधव जे आहेत आज प्रत्येक पक्षामध्ये जोडले गेले, त्यातून काही नाही काय आणू शकतो आपल्या समाजासाठी. तर आपला एकच उद्दिष्ट आहे की आपल्या तळा तालुक्यामध्ये आपला गवळी भवन कसा होईल त्यासाठी आपल्याला सर्वांना मेहनत करायची आहे. त्यासाठी आपण सर्वांनी आपले जे काही हेवेदावे असतील, कोणत्याही पक्षाचा असो, आपल्याला त्यांचं काही लेनदेन नाही, फक्त आपल्या समाजासाठी आपण सर्व कसे एकत्र येऊ त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आणि आपल्या थोड्या दिवसामध्ये, थोड्या महिन्यात, महिना लागो वर्ष लागो, पण थोड्या अवधीमध्ये आपला तळा तालुक्यामध्ये आपला गवळी भवन झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करा. मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. आज खरोखर आज आपण सर्व बहुसंख्येने उपस्थित झाले त्याबद्दल पुन्हा एकदा आपला सर्वांचं आभार मानतो आणि सर्व असेच संघटित राहा, जेणेकरून आपला हा तळा तालुका गवळी संघटना पुढे जायला वेळ लागणार नाही. आज बरेच जण आपले समाज राजकारणामध्ये आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला मदत मिळेल. आपले ज्ञाती बांधव जे आहेत ते पण बरेचसे आज उद्योजक सुद्धा आहेत, त्यांच्या पर्यंत आपण पोहोचायचं काम केलं ते सुद्धा आपल्याला मदत करतील. कारण इथे समाजामध्ये जे करत असतील तर आपल्या गवळी समाज नाही बोलणार नाही. म्हणून आपण सर्वांनी संघटित राहा आणि आपण आपला गवळी भवन कसा होईल यासाठी परत एकदा आपण प्रयत्न करूया. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. मी इथे थांबतो. जय हिंद.
धन्यवाद. छान असं मार्गदर्शन केलंय. कारण का एखादा काम संकल्पना मांडणारे खूप असतात, पण ती संकल्पना परिपूर्ण करण्यासाठी जी ताकद हवी असते, जे मानसिक बळ हवं असतं, नक्कीच आता अभिमान वाटतोय. कारण त्यावेळेस बघा त्यांनी आता सांगितलं 4-5 जण त्यावेळेस उपस्थित असायचे, पण आज कमीत कमी 40 ते 50 जण उपस्थित आहेत. आणि आमच्या जेंटपेक्षा महिला जास्त उपस्थित आहेत, कारण महिलेने जो हाती काम घेतला तो परिपूर्ण झाल्याशिवाय कधी थांबत नाही. कारण प्रत्येक पुरुषाच्या मागे इमारत असायला पाहिजे. आपला कुठेतरी समाज बांधव जो मागे राहतोय त्याला तिथे कार्यक्रम घेऊन तळा तालुक्यातून समाज बांधव कसा पुढे जाईल, एखादी पोलीस भरती असेल तो कार्यक्रम घेऊ, शिक्षण शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, व्यावसायिक असेल, या मुंबईमध्ये चांगले चांगले कार्यक्रम राबवले जातात. पण तळा तालुक्यामध्ये आम्ही आमच्या एखाद्या गावामध्ये घेतो, पण तळा तालुक्यात जर घेतला तर त्याच्यासाठी आम्हाला कुठेतरी भाडा द्यावा लागतो. मग ती इमारतीसाठी काय करावं लागेल ही संकल्पना हातात घेऊन आम्ही हा दिनदर्शक सोहळा घेतलाय, क्रिकेट घेतलाय, अति सामाजिक शैक्षणिक, आता तुम्ही शैक्षणिक चांगले आहातच, उत्तम मार्गदर्शन असेल, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करालच. तरी मी विनंती करतो की आम्ही ही संकल्पना कशी उभी केली, तर आमचे अध्यक्ष मुंबईचे आनंदजी धुमाळ यांना विनंती करतो आपण 2-2 मिनिटं मार्गदर्शन करावं.
नमस्कार मंडळी, आजच्या या कार्यक्रमाचे स्थानिकचे अध्यक्ष सन्माननीय खेळू आहे, कार्यक्रमाला उपस्थित असलेले ॲडव्होकेट महाडिक साहेब, माझे सर्व व्यासपीठावर सहकारी आणि महिला भगिनी, आपल्या मनामध्ये पूर्वीपासून आज जवळजवळ 23 वर्षे प्रश्न हा घोळत राहिला आहे की आपण यादव मराठी यादव चॅरिटी ट्रस्टचं कार्य हातात करीत असताना सुद्धा त्याच्यामधूनच या महिलांनी एक उठाव उठवला की आपल्या तळा तालुक्यामध्ये आपल्यासाठी आपला समाज बांधव वेगवेगळ्या भागामध्ये राहतो, तो एकत्रित कसा येईल आणि तो एकत्रितपणा येऊन आपल्याला पुढील कोणत्या गोष्टीची साधना साधता येईल, त्याकरता महिलांचं सर्वप्रथम मी आभार मानतो. कारण महिला जर आज उपस्थित नसत्या तर हा आपला कार्यक्रम यशस्वी आपण करू शकतो. कारण का ट्रस्टच्या माध्यमातून आज 24-25 वर्ष मी पाहतोय की तिथे आपल्याला काय मान आहे, काय सन्मान आहे, फक्त आपल्याला काही गोष्टींचा फक्त तिथून वेगळा एक भास निर्माण होतो आणि त्याचाच आपण फायदा घेतो. बाकी आपल्याला तिथे काही मिळत नाही. वर्षभर आपण इथं राबतो ते एक 20,000साठी. तर आम्ही सगळ्यांनी असा एक विचार मांडला की सुनीलला सांगितलं जर आपल्या तळा तालुक्यामधील महिला जर एकत्रित होत असतील आणि आपल्या तळा तालुक्याचा विकासाच्या बाबतीत आपण मागे आहोत आणि का मागे आहोत त्याचा जर खुलासा करायचा तर महिलांना पहिला हात जागा कर. आणि खरोखर या महिला आपल्या येऊन ह्या आपला सामाजिक बांधिलकीच्या बेसवर त्यांनी या पुढाकार घेऊन त्यांच्यामुळे आज आपण एकत्रित येतोय. नाहीतर शाखेच्या इतक्या मिटिंग झाल्या 24-25 वर्षामध्ये, किती कार्यकर्त्याचे 4, 2, त्याच्या पलीकडे एकही कोण आत्तापर्यंत आला नाही आहे. कारण शाखा घेताना सुद्धा आम्ही खूप अडचणीमध्ये होतो, खूप लोकांनी अडचण निर्माण केली, तरी सुद्धा आम्ही त्यांना तडा देऊन.
बस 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 बस.
शिवछत्रपती त्यांना मानाचा मुजरा. गवळी समाजाचे कुलदैवत श्रीकृष्ण त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. ॲक्च्युली सर्वांसाठी माझा चेहरा एकदम नौका आहे. साहेबांची आणि माझी ओळख जास्त काही दूरची लांबची नाही आहे, 1-2 वर्षापूर्वीचीच आहे. योगायोग असा होता, निवडणुकीचा काल होता, चालू होता आणि त्या दरम्यान मी माझ्या आईचा एक अपक्ष फॉर्म भरला होता. ठीक आहे, मला काही राजकारण वगैरे असं काही माझा विषय नाहीये, फक्त मला एवढंच काम करायचं होतं की मला एक अट्रॅक्शन द्यायचं होतं लोकांना की काहीतरी कामं काय झाली पाहिजेत म्हणजे. आणि योगायोगाने मी अपक्ष फॉर्म भरला. साहेब बीजेपीचे काम करत होते. साहेबांनी मला पहिली ऑफर घेऊन आली, तुम्हाला किती पैसे पाहिजे सांगा. असा एकमेव माणूस आहे का, मी आणलेले पैसे त्यांनाही माहिती आहे, बरोबर ना. मी आणलेले पैसे प्रति एनवलप 2000 रुपये वाटले होते. म्हणजे साहेबांनी किती पैसे दिले असतील कामासाठी. मी माझ्या पूर्ण गावामध्ये सांगितलं होतं की मला फक्त हे एक सदस्य निवडून द्या. त्यांनी सुद्धा मला हीच ऑफर दिली होती, एक सदस्य निवडून आणा, एका सदस्यावरती अख्खी ग्रामपंचायत आपण चालू, असं मला त्यांनी वाक्य दिलं होतं. त्याच्यानंतर विषय असा झाला, त्यांना मी वैयक्तिक काचे सरांना भेटायला घेऊन गेलो. जसा हा जो विषय आपला चाललाय म्हणजे सभागृहाचा, त्याच्या संदर्भात पण चर्चा झाली होती. सभागृहाच्या संदर्भात मी काचे साहेबांना भेटायला घेऊन गेलो होतो. मग त्या गोष्टींवरती चर्चा झाली. त्याच्यानंतर मी वैयक्तिक त्यांनी मला एक प्रश्न उपस्थित केला की तळा तालुक्यामध्ये आपली इमारत असायला पाहिजे. तर त्यांना मी वैयक्तिक सांगितलं, तुम्ही फक्त पुढाकार घ्या, फंड आणायचं काम आपलं. पहिलं पाऊल असं त्याच्यामध्ये की मी ह्याच्या अगोदर सुद्धा असे कॅलेंडर वगैरे मी खाली असल्यामुळे, म्हणजे इंदापूर मांडवमध्ये असल्यामुळे प्रत्येक समाजात लोक कॅलेंडर छापतात. तर माझे मित्र आहेत म्हणजे बौद्ध समाजाचे रवी जाधव, ते माझ्याकडे जाहिरातीसाठी आले होते आणि मी त्यांना अशा 6 जाहिराती दिल्या होत्या, प्रत्येक पक्षाच्या दिल्या होत्या. ह्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक पक्षाच्या जाहिराती मी दिलेल्या आहेत, कुठून खिशातून पैसे आणलेले नाहीत, प्रत्येक पक्षाच्या माणसाकडून जाऊन आणून ते मी फंड दिलेला आहे. तर तसंच मी ह्यांना सांगितलं, त्या लोकांना ज्यावेळेस आपण दिल्या जाहिराती तसे जाहिराती आपण आपल्याकडे देऊन टाकू. आणि त्या सर्व जाहिराती मी त्यांना सांगितलं, सर्व जाहिराती देतो. त्यांनी सांगितलं तुम्ही उशिरा दिला, मला सांगितलं तुम्ही फक्त एवढ्याच देऊ शकता, 5 जाहिराती देऊ शकता. तटकरे साहेबांच्या माणसाकडून तटकरे साहेबांची जाहिरात आणली, सर्व देत होतो.
ते 12 देत होते, 12 ते 12.
तर तटकरे साहेबांची जाहिरात तटकरे साहेबांच्या माणसाकडून आणलेली आहे. बीजेपीची जाहिरात आम्ही वैयक्तिक टाकलेली आहे आमच्या अध्यक्ष साहेब त्यांच्याकडनं. त्याच्यानंतर मोदी साहेबांची जाहिरात टाकली, सरपंच साहेबांची, शरद सरगे साहेबांची जाहिरात टाकली, अशा आम्ही सर्व जाहिराती देत होतो. बोलण्याचा उद्देश एवढा आहे की त्यांनी ज्या पद्धतीने पुढाकार घेतलेला आहे आणि आपला जो काय तळा तालुक्याचा जो मुद्दा आहे इमारतीचा किंवा जो काही सभागृह बांधायचा आहे, सर्वांनी एकत्र येऊन संघटना बनवून जर का त्याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली तर मला असं वाटतं जास्त वेळ लागणार नाही, लवकरात लवकर ते आपलं स्वप्न साकार होईल.
त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वांनी मला मान सन्मान देऊन माझं स्वागत केलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचं आणि सर्वांनी उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.